योजनेचं आयोजन आज आपण हलकर्णी या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिवाजीभाऊ पाटील, माजी राज्यमंत्री, विस्तारित समाधान योजनेचं यापूर्वी आयोजन केलेलं होतं. यावर्षी आपण जवळजवळ हा पाचवा कार्यक्रम आहे आपला या तालुक्यामध्ये. प्रत्येक कार्यक्रमाला नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आपण या ठिकाणी शासनाच्या सर्व विभागामधील जी मंडळी आहेत ती या ठिकाणी उपस्थित राहत असतात आणि जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत आपली सेवा किंवा जे काही दाखले वगैरे आहेत ते आपल्याला देत असतात. आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत, त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं मी सगळ्यात पहिल्यांदा आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो.
राजस्व समाधान शिबिरच्या निमित्ताने आणि शासन आपल्या दारी, तर मी काल सांगितलं आपलं शासन आपल्या घरी पण आलेलं आहे. दारी म्हणजे आपण त्यांच्या दारी जातो. शासकीय अधिकाऱ्यांचं वाईट वाटून घेऊ नका, सत्य परिस्थिती सांगतो. आमच्या ग्रामीण भागातले सगळे लोक कितीतरी वेळा गेले तर तीच परिस्थिती असते. कारण आज खूप असा भव्य दिव्य प्रोग्राम आपण चांगला राबवला. पांदन रस्ता म्हणजे त्याच्यात दोन विभाग आले, इंडिया पाकिस्तान. ऐकायला तयार नसतात लोक, बोलून किती बोलू भिंतीवरती बोलतात ना, तसं ते दगडावरती. तशा त्या परिस्थितीत खूप अशा घरी माझ्या खूप बैठक होतात आणि ज्या भागातून करताय तो तुमचा जेवढं कौतुक करतो तेवढं कमी आहे ताई. तुम्हाला एक स्पेशल स्पेशल तुम्हाला गेट मिळून तुमचा आपण अनेकदा तुमचा मी तुमची शिफारस मी वरिष्ठांना करेन एवढंच आधी सांगतो. आज इथे जमलेले सर्वच माझे बंधू, माझ्या भगिनी, सर्वच अधिकाऱ्यांना विनंती करतो. आज मी खाली ज्या परिस्थितीत मला परिस्थिती दिसली आणि आरडाओरडा करणं का माझा काही स्वभाव नाही आहे. खरं जे वन विभागच्या अधिकाऱ्यांनी गेल्या वर्षी पण झाडं लावायची होती ती नाही लावली, ह्या वर्षी पण अजून नाही. तर आता जर तुम्ही अशा बैठका झाल्या, मुख्यमंत्रीच्या साहेबांच्या हा आदेशाने जर हा असा प्रोग्राम आपण जर मी सांगितलं काल मी प्राण साहेबांशी बोललो की हे प्रोग्राम साहेब आता पावसाळ्यानंतर तुम्ही बंद करू नका, पाऊस आला पूर आला म्हणून. हे प्रोग्राम सातत्याने कमीत कमी दोन महिने दोन अडीच महिन्यानंतर सगळे अधिकारी लागला पाहिजेत. तर एका ठिकाणी आज कोलीसारख्या भागातून जर चंदगडला यायचं असेल तर साहेब साठ साठ किलोमीटर लागते, रस्ते नाही आहेत, गाड्या नाही आहेत. आज बांदेवाडी जायचं असेल तर तीच परिस्थिती आहे. आज सगळेच भाविक धनगरवाडे होते, म्हणून मी दिखावाचं काय काम करत नाही आणि मी मला सत्कार समारंभामध्ये वेळच नाही. चार दिवस शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार काम करतो. मी आल्यानंतर तहसीलदार साहेबांना सगळ्या डोकेदुखी झाली असेल महाराष्ट्रामध्ये की मी शनिवार पण बघत नाही, रविवार पण बघत नाही, काम करून घेतो, नंतर सॉरी सांगतो किंवा पहिला सॉरी सांगतो आणि काम करून घेतो. तर मला माहिती आहे की चंदगड विधानसभेमध्ये कुणी काय केल्यापेक्षा मी काय करून मला दाखवायचं ह्या पद्धतीने मी काम करतो, कोणाला दोष द्यायला बघत नाही.
शुभ हस्ते फक्त संपन्न व्हावा.